बघितलं का गल बघा कसं ओढतोय. हो हो, काय आहे, शिवडा आहे का मंगूर आहे, काय आहे, काहीतरी आहे आपल्या गळाला. हा बघा, चला. नमस्कार मित्रांनो, आमच्या माहितीसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवर आज एक नवीन व्हिडिओ आलेला आहे. आणि आता valgan संपलेली आहे, तर valgan संपली, मग आता मासे कसे पकडायचे? तर एकतर पुन्हा या नदीत जाऊन पागून पकडू शकतो, पण आता वल्गनीत आपण जाम पागलो पागलो थोडासा कंटाळा आला आहे, त्यामुळे पागाला नंतर एक दिवस गेलो होतो तेव्हा आरले भेटले, ते बघितले तुम्ही. तर आता मस्त शेत लावायला होईल दोन चार दिवसात. त्याआधी आपण आता उतरणीचे मासे सगळे नदीत उतरलेले असतात, तर ते शिवडा मासा आपल्याला ह्या वर्षी एकच भेटला, त्यामुळे थोडी खंत आहे, कारण की उपवल्गनीची आता पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला वाट पाहायला लागणार आहे. तर आता मी गल लावतोय, तर गल लावण्यासाठी लागणार आहेत आपल्याला हे बघा खुबे. तर भरपूर फिरलो, बोलू पटकन भेटतील, पण ते आज खुबे दिसतच नाही, वारा आलाय जोरात. तर बराच एक सगळीकडे जरा राऊंड मारून आलो दोन चार ठिकाणी, छत्री पण करूया आपली. गल घ्यायची आपल्याला आता. हे बघा इथं गल ठेवून गेलेलो आणि हे खुबे बघायला गेलो. आता हे खुबे आपले चार गल आहेत, एकूण सहा खुबे भेटलेत आपल्याला. तर हे आता आपण गलाला या गलांना लावू, काय शिवडा भेटतो का ह्याच्यावरती ते बघूया. चला चला रे गल लावायला जाऊया, गल लावूनी त्याला शिवडा भेटतोय काय बघूया. चला, आज आणले चारच गल, आपल्याकडे भरपूर गाठे आणलेत आपण लास्ट टाईम. तर आज फक्त पहिला दिवस आहे, ट्राय करून बघायचं. चार गलांपैकी एकाला तरी काहीतरी मासा लागणार एवढी गॅरंटी आहे. फक्त आपण बेड जो आणलाय तो खुबा आणलाय, पण खुब्याला काय लागेल याची गॅरंटी नाही आहे. आणि फर्स्ट टाईम माझ्या ह्याच्यात मी खुबा घालायला लावणार आहे. हे काय कोणी बाउंड्र्या बिंड्र्या मारायला सुरुवात केली ह्या माणसाने, जागा अडवायचं काम चालू केलं आहे. चला आता आपण इथं बसून खुबे फोडूया. आता हे खुबे आहेत, यांच्यातलं आपल्याला बाव काढून घ्यायचं आहे सगळं, त्यांना फोडा लागतील.
हे बघ, असं बाव निघालाय, तो आपण लावायचा आहे गलाला. जाम जिवंत असल्यामुळे तो पूर्ण चिपकून बसतो बघा. हे लागाय हाताला लागायची भीती असते, कारण काचेसारखं शार्प असतं त्यांची कवटी. तर हा गर निघालेला आहे. अशी सगळी गर आपण काढून घेऊया पहिले, नंतर एकदाच गल बांधू. छोटा आहे, छोट्यामध्ये तेवढा नाही आहे, उलट मोठा जर फोडला त्यातच कमी आहे. तर बहुतेक आपल्याला गल कमी लावायला लागते, कारण की थोडाफार तरी मांस राहायला पाहिजे. तर आता हे सगळे आपण काढून घेतलेत. आता हे गल आपण समुद्रावर वापरतो तेच वापरणार आहोत, कारण की आपण गल काय आणलेत नाही जास्त. हे काय नरम बाव आहे, तो निघून जाईल. हा जो मोठा आहे कडक रब्बरसारखा तोच ह्याला राहील फक्त. एक गल असं थोडा बांधलाय, ॲक्च्युली ह्याला जास्त पाहिजे असं वाटतंय मला. तो छोटा पीस आहे तो पण आपण ह्याला लावू. बस झालं, एक गल रेडी झाला आपला, तीन गल रेडी. इथं दोन तीन, अरे पाऊस आला.
अचानक पावसाने सुरुवात केली. तीनच गल लावायचे आहेत. तर इथे एक स्पॉट दिसतोय, थोडे जिथं फुगी असेल त्या ठिकाणी लावायचं. म्हणजे कसं संध्याकाळ झाली का मासा खाण्यासाठी कमी पाण्यात येतो. नदीला पाणी भरपूर आहे. आत्ता गल लावले तर आपण एक रात्री पुन्हा एकदा चेक करायला येऊ. पावसा जा रे, पाऊस गेला गेला, चला असंच लाव, चल रे. हा इथं मस्त फुगी पडले, त्यामुळे इथे चान्स आहे. ही बघा ते मस्त फुगी आहे. गल पण आपला व्यवस्थित लागला पाहिजे, जास्त पाण्यात नाही बुडवायचा, जरा खाली उतरायला लागेल, कारण की जर असा वरच्यावरती ठेवला तर मासा गलाला लागला तर काठी आपली घेऊन जाईल. तर मस्त आपला गल लागलेला आहे पहिला. तर पाणी जरी कमी झाला तरी गल काही ऑफ होणार नाही. चलो नेक्स्ट स्टेशन, दुसरा पॉईंट. तर तीन गल लावलेत आणि एक गल आपल्याला रिटर्न न्यायला लागेल. नेक्स्ट टाईम आपण पहिलेच खुबे पकडून ठेवू. ते गल आहे, कारण की गल लावायला आलो असं वाटलं खांडीमध्ये, म्हणजे खांड म्हणजे जी आपलं शेत असतं. हा बघा एक गल रिटर्न. केसा लगेच उचकाडतात, कॅमेरा लावला का. हे आपली छत्री राहिली, आत्ता शिव्या खाल्ल्या असते आपण. <laughs> तर खांड म्हणजे ज्यांना ज्यांना खांड माहिती आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा खांड खांड म्हणजे काय ते. खांड म्हणजे ॲक्च्युली शेताजवळ आपला जो शेत असतो, शेतातून जो पाणी सोडायचा सेक्शन असतो त्या सेक्शनला खांड बोलतात आमच्याकडे. तर त्या खांडीवरती खुबे भेटतात, पण आज काय झालं काय माहिती, त्या खांडीवरती एकच खुबा भेटला, असं दुसऱ्या खांडीवरती दुसरा, असं भरपूर फिरलो मी तेव्हा कुठे मला ते सहा खुबे भेटले आणि ते पण छोटे छोटे. त्या दिवशी मी आणले होते पिशवीत, ते खुबे आज गायब झाले.
कोणतरी पिशवी साफ करून ठेवली, त्यामुळे लपडा झाला सगळा. तर ठीक आहे, तीन गल लावलेत. उद्या सकाळी किंवा रात्री आपण एकदा राऊंड मारू, तेव्हा काय लागला तर दाखवण्यात येईल आणि जर नाही लागला तर सकाळी दाखवण्यात येईल. चलो, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजले सहा आणि आपण आलोय आपले गल लावलेले बघायला. रात्री आलेलो बघायला, त्यावेळी काय लागलं नव्हतं म्हणून आम्ही येताना आतड्या आणल्या होत्या. त्या आतड्या लावून गेलो गलांना. तर आता आपल्या गलांना काय लागलंय का ते पाहूया. ते आपला पहिला गल आहे. हो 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 हो, गल ओढतोय, गल ओढतोय हा बघा. बघितलं का गल बघा कसा ओढतोय. हो हो, काय आहे? शिवडा आहे का मंगूर आहे? काय आहे? काहीतरी आहे आपल्या घराला. हा बघा, चला, वरती येत नाही म्हणजे शिवडा तर वाटत नाही. चला, हेडल्या हेडला लावू आपला कॅमेरा आणि काय आहे तो काढून घेऊ. चप्पल काढायची का? हा तर शिवडा वाटत नाही मला तर, कारण की याची ॲक्शन अशी आहे, शिवडा असतो तर बाहेर पाण्याच्या बाहेर येतो. हे ते रे बघ, साला मंगूर तो बघा.
आणि आलो जरा आपल्या शेतावरती. आता हे थोडं हवाट्याचं उगवलेलं आहे ते सगळं काढून घेतो, कारण की जर ते वाढलं तर नंतर प्रॉब्लेम होईल.